मुंबई गोवा महामार्गावरील उड्डाण पूल खचलाय. वहाळ फाटा इथला उड्डाण पूल खचलेला आहे. महामार्गाच्या कामाबाबत त्यामुळे पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय. उड्डाण पुलावरची वाहतूक बंद करण्याचा हायवे प्रशासनाने निर्णय घेतलाय. राजन चव्हाण आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. राजन, हा सगळा काय प्रकार आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
नम्रताजी, मुंबई गोवा महामार्गावर वहाळपेठ फाटा आहे, तिथे उड्डाणपूल खचल्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महामार्गाच्या कामाबद्दल आता प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे दिसतंय. राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचा हा जो भाग आहे तो खचल्यामुळे आता वाहतूक पूर्ण बंद करण्याचा हायवे प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे. पाहायला गेलं तर तात्पुरत्या स्वरूपात डांबरीकरण करून रस्ता हा खुला करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु वाहतुकीस योग्य नसणारे हा पूर्ण डांबरीकरण पुन्हा उखडून या महामार्ग उड्डाणपुलाचे दुरुस्तीचे काम करणार असल्यामुळे आता महामार्गाच्या अधिकाऱ्यांकडून सांगितलं जातं की आता पूर्णपणे वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. मुंबई गोवा महामार्ग हा जो वहाळफाटा ही जी घटना घडलेली आहे त्यामुळे आता पर्यायी वाहतूक या ठिकाणी जुन्या मार्गावरून वळवल्याचे दिसतंय. त्यामुळे खचलेल्या भागाचं हे जे काम पूर्ण केल्यानंतरच आता वाहतुकीबाबत पुढचा निर्णय घेणार असल्याचे राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडून या ठिकाणी सांगितले गेलेले आहे. नम्रताजी.
राजन, धन्यवाद या माहितीबद्दल. तर मुंबई गोवा महामार्गाच्या क्वालिटीविषयी, तिथल्या बांधकामाच्या दर्जाविषयी आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.